कुठं तिखट आहे?
आई
हाय तिखटलंय. फक्त हेच येते, दुसरं काय येतच नाही. हे तुझा ग्लास आहे. मित्रांनो, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे ना आमचा थंड चॅलेंज होणार आहे, त्याच्यामध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय चला बघूया. बाबू तू तिथं बस. हम्म. मित्रांनो, इथे पाच थंडे आहे. तुम्हाला आता मी याचे नावं सांगते. यो आहे टिंग, बघू शकता तुम्ही. यो आहे लिंबू पाणी आहे, फक्त कच्चं आहे, कच्च्या लिंबूचं पाणी आहे. अजून एक फ्रीजर आहे, बघू शकता तुम्ही.
Apple juice,
अजून हे आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर.
lemon,
अजून हे आहे आपला नॉर्मल लेमन असतो तसंच फ्लेवर आहे. अजून तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आहे ना इथं आपल्याला हळदीचं पाणी आहे. अजून लाल मिरच पावडर असते ना त्याचं पण पाणी आहे. अजून मिठाचं पाणी आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगते की या गेम मध्ये काय काय आपल्याला करायचं आहे. ते बघा, आता मंथन त्याच्या चॉईसचं, आता मी डोळ्यावर पट्टी बांधणार, अजून त्याच्या चॉईसचं कुठलं पण मंथन drink टाकणार. अजून मला ते वळखायला आलं तर हा, अजून मला
तर तू जिंकली. नाही आलं तर मी तुला काय पाडेल तुला माहिती आहे.
हे बघा, मी एक नंबर बोलली तर मला हे प्यायला लागल, सेकंड नंबर बोलली तर हे प्यायला लागल, अजून थर्ड नंबर बोलली तर हे प्यायला लागल.
मिठाचं पाणी.
मंथन तुला नाव घेता नाही आलं तर तू कलर पण सांगू शकतो, तसा dark dark green, pink, black, red, अजून लाईट ग्रीन, असं ते कलर सांगू पण शकतो.
green ग्रीन
चला पुन्हावरून स्टार्ट करूया. माझ्यावरूनच मी स्टार्ट करते.
ग्रीन
आता मी आहे ना ही डोळ्यावर पट्टी बांधणार आहे.
बांध बांध पटकन. तू आउट होणार आहे मित्रांनो.
आता मी इथं मी उभा राहणार.
मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळं गोल गोल येईल, आंबट आंबट.
आता मित्रांनो तुम्ही बघू शकता मी इथं बसले. आता मी
बंद पटकन.
मित्रांनो आता आहे ना मी हे पट ही पट्टी आता मी डोळ्यावर बांधते. आता तो त्याच्या मर्जीचं कुठलं पण drink टाकल.
मध्ये बांधली.
बांधली मित्रांनो, मी पट्टी बांधली आहे. मला काहीच नाही दिसत.
बस इसको आता नहीं तिने केलंय. एक थांब थांब थांब, हे घे पी पी.
कुठं आहे मित्रांनो? त्याने मला काय तर भरलंय, मलाच नाही माहित.
तो बोलते बता ते सुनते तेच बता जल्दी जल्दी बता बता.
टिंग
बरोबर.
मी विनर. आता मी माझ्या मर्जीचं त्याच्यावर टाकणार. तर माझा ग्लास मी इथं ठेवते.
माझा ग्लास नवीन येतो.
आता मी त्याला त्याच्या डोळ्याला, हे किती नंबर आहे?
कोणता?
यो यो
दोन
यो
तीन.
ग्लास पलल, ग्लास पलल.
कुठे गेला? हा इथं
हम्म मित्रांनो आता आहे ना मी हे टाकणार आहे.
मला काय दिसत नाही.
अरे नको, हात नको लाव, मी तुला देते.
हा तू कोण आहे?
मित्रांनो ह्याच्यामध्ये मी हे टाकलंय.
काय दिसत नाही.
आता मी हे ने मला हे दिलं होतं, हे दोन मी साईडला करते. आता हे जे म्हणतात अजून पिऊन सांग. इथं इथं नीट धर.
ऍपल ज्यूस
रॉंग.
काय
पूर्ण पी, पूर्ण पी. उष्ट कोण तुझं नाही पिणार. मित्रांनो हे नी गलत उत्तर दिले म्हणून आता मी हे ग्लास वेगळे वेगळे करते. हम्म नंबर काय?
वन
ही डोळ्याची पट्टी काय प्यायला लागेल.
काय?
<laughs>
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
काय नाही होत, काय नाही होत. आता मित्रांनो परत आता माझी बारी आहे. टाक ह्याच्यामध्ये आता काय पण. मित्रांनो मी पट्टी बांधले.
हे खोडत नाही टाकतो. माहिती नाही अजून मी कोणतं टाकले. बोल हे घे इथं आहे पी.
कच्चा निंबू.
गलत दबाव. नंबर काय सांग? नंबर नको सांगू, सांग कोणता?
टू.
टू. अरे मजा मजा आली.
उघडू?
हा उघड.
ओ my God,
मस्त.
कुठं तिखट आहे?
आई
हाय तिखटलंय. घे.
जली ना तेरी भी जली ना।
माझी बाली तर आता दुनिया रे, चला आता दुनिया म्हटलं मला देत होती ना हॅरी गड्ड्यामध्ये.
हम्म हे टाकलं होतं, किती तिखट होतं ते. हे बघा माझ्या इथं आल्यात फोड्या फोड्या त्याच्याने.
दीदी मला पिंक वाली कोल्डड्रिंक देते प्यायला.
माझ्या मलशीने मी देईन. यो तेजा ग्लास आहे मित्रांनो. आता मी आहे ना ह्याच्यामध्ये, थांबा भाऊ, हे टाकते.
काय दिसत नाही. कोणतं टाकलं फ्लेवर? मला ऍपल ज्यूस वाली वास येतोय. नाही नाही, पण वास नाही येत. मी चांगलं कोणतं टाकला.
ए
दे काय
करलाय
ऍपल ज्यूस?
बरोबर.
या
पूर्ण पी. पनिशमेंट नाही,
मग
नाही मिळणार पनिशमेंट. बरोबर उत्तर दिलंय तर पनिशमेंट हवी का?
नाही नाही नको.
चला आता हे माझा ग्लास आहे, ह्याच्यामध्ये काय पण टाक.
या बस आता तुझी मजा करतो.
मित्रांनो आता ह्याच्यामध्ये काय पण टाकतोय.
गुड.
मित्रांनो माझ्या डोळ्यात
ए गप, आता बोल. लहानपणी गेलते. बोल बोल, कोणता आहे?
Strawberry flavour.
Good answer. माझी बारी. अरे उघड. होतं माझी बारी. माझे डोळे झोंबायला लागले.
आता मी त्याला असलं देणार ना तो वळखूच नाही शकत.
ए आता अभी तेरे बॅग बजाता हूँ. कोणता देणार मला माहितीये. कट्टा.
हे किती आहे
दोन
हे?
चार.
तर मित्रांनो तुला ग्लास यो आहे.
माझे डोळे झोंबते मित्रांनो, मध्ये मदत करा. कोणतं टाकते तुम्हाला माहिती आहे तर सांगा कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, मी योवाला टाकलाय.
टाकलं बाहेर बाजार जाऊ.
पूर्ण पी. संपलंय संपलंय.
Late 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 आहे juice, late juice, yes, late juice.
बरोबर बरोबर. आता माझी वारी. वाईट नको यायला पाहिजे.
Yes मित्रांनो, आता मी वाईट देणार. येस. ए दोन्ही पट्टी बंद. पुढे भेटणार. हे किती आहे?
दहा वीस.
नाही, कोणती वस्तू?
मित्रांनो, माझ्या डोळ्याला पट्टी आहे मला.
ए हा नाही रे, टाक. काय कसं होईल दीदी तर तेव्हा P P P P P P P.
कच्चा ज्यूस.
मला वाट तुझी बारी नाही, नंतर लाकडा झिरो वाजता माझी बारी.
मी बरोबर बोलली.
चालो, पी सगळे.
पिते.
आता माझी बारी. जेव्हा मला काय भेटत कमेंट मध्ये सांगा तुम्ही आम्हाला.
अबू प्यास आहे तर पी.
नाही नाही सांगता खाली घे, मला दिसतंय.
मित्रांनो, या गेम मध्ये एक ट्विस्ट आहे, म्हणजे की आता आमचं सेम सेम झालं ना, एक एक पहिल्या राऊंडला हरलो, तिसऱ्या दुसऱ्या राऊंडला जिंकलो. आता आहे ना, मी दोन बॉटल कुठले टाकणार आहे याच्यामध्ये, त्याला ते सांगायचे आहेत बरोबर. अजून नाही सांगितलं त्याला नंबर चॉईस.
ठीक आहे, चाल मित्रांनो, तुम्हीच मला दिसवा ना,
मी ह्याच्यामध्ये हे टाकते.
आणि मला काही दिसत नाही. आणि तो कुठं आहे काय माहिती नाही. आज झालं म्हटलं देऊ मला भेटलं.
आता मी ह्याच्यामध्ये टाकलंय पी,
ए.
पूर्ण पी.
हिचं तोंड बघा असं.
कच्चा कच्चा पाणी, अजून एक ऍपल ज्यूस, बरोबर?
आता बारी बारी
एकच बरोबर सांगितलं, अजून एक चुकीचं सांगितलं.
खरं काय?
आता याला ह्याच्यामधला एक नंबर चॉईस करायला लागल.
बाबा
ए बघायचं ना. हा
इलेवन आठ टू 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 नंबर
दिदे ए दिदे ए दिदे
बोलू.
कर कर कर.
चलो
ह्याला फक्त हेच येते, दुसरं काय येतच नाही. हे तुझा ग्लास आहे, हे माझा ग्लास आहे.
आता बारी बारी आहे.
अरे काय टाक ह्याच्यामध्ये. लगेच पाणी प्यायला लागलं, काय टिकत नाही. जे पट्टाच काढून ठेवते.
बहन वाले
मित्रांनो मी हे बांधलंय, टाक.
दुसरं कोणा माहिती नाही, त्या माहितीच नाही पडला.
कुठे आहे?
इथं लागतायस.
बारी आहे दादा बारी बारी आहे.
हा हा सांग.
एक स्ट्रॉबेरी ज्यूस आहे, अजून आहे ना ते काय बोलतात साधा लेमन आहे.
रॉंग डबल एकच आहे. स्ट्रॉबेरी दोन का नाही, दोन करू. नंबर काय सांग.
नंबर बदली केला का नाही?
नाही केला अजून. रुको जरा, रुको अभी बताओ. नंबर काय है?
थ्री.
दिखता है लास्ट भाई.
उघडू का? उघडू?
बाप ने क्या किया थे?
माझ्या अंगावर.
बराबर पी गेले. ठीक है, मैंने उल्लू बनाते मुंह मेरा खून कर दिया. पी ले
स्वतःने पाणी पिलं. आता हिची बारी. बस, हिचं पण डोळे बंद करायला लागल. बाबू तुला काय दिसतंय? नाही ना? आता मित्रांनो हिची मी गाठ बांधले. आता काय टाकू? हे जर मी एकच फ्लेवर टाकणार.
आवडतं
नाही.
रोनी पी, थोडस दिलंय.
बीबी डोळे नाही उघडायचे.
पी.
क्या बात है सर, क्या बात है सर.
कसं आहे? कसं आहे?
बताओ जल्दी जल्दी बताओ. बताते ले.
पी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मजा आली असेल तुम्हाला पण. आता तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट म्हणा कमेंट मध्ये कमेंट करायला विसरू नका. तुम्ही नवरात्रीला खेळायला जातात का? मी उद्या परवा जाणार आहे. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल, लाईक कर.
लाईक करा, शेअर करा,
Bye bye.
Bye.